Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील महात्मा फुले विद्यालयात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सिंदेवाहीतील महात्मा फुले विद्यालयात शिक्षक दिन साजरा करताना शाळा उत्साहाने दुमदुमली. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक दिनकर उईके हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून रमेश बोरकर, विलास टेंभुर्णे, रवींद्र बोकडे, वर्षा घुगुसकर आणि दीपमाला काळे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. या प्रसंगी शिक्षक विलास टेंभुर्णे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, शिक्षक हा मेणबत्तीप्रमाणे स्वतः जळून विद्यार्थ्यांना प्रकाशित करत असतो. तर संतोष कुंतीवार यांनी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा आदर करावा व त्यांच्या शिकवणीचा जीवनात वापर करावा असे सांगितले. मुख्याध्यापक दिनकर उईके यांनी आपल्या भाषणात गुरुशिवाय कोणाचीही प्रगती होऊ शकत नाही असे नमूद केले. कार्यक्रमाचे संचालन मीनाक्षी मडावी यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्वीटी खाटे यांनी केले. या सोहळ्याला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.